श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणीत भोरीपगाव रोड वसमत केंद्रामध्ये श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. येथील दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्रात दत्त जन्माचा उत्सव साजरा करण्यात आला. वसमतच्या तहसीलदार शारदा दळवी यांनी आरतीची सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू केली. या उत्सवानिमित्त दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची माहिती विभागवर देण्यात आली. 20% अध्यात्म आणि 80% समाजकारण या मार्गातून चालते. विविध समस्यांवर विनामूल्य मार्गदर्शन आणि प्रश्नोत्तरं केली जातात. 22 डिसेंबर रविवारी या दिवशी सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत एक दिवसीय बालसंस्कार शिबिर भोरीपगाव रोड वसमत केंद्रात होणार आहे.
तुमचं हार्दिक स्वागत करतो शब्द सुमनांनी. तो आपल्या सर्व सेवेकरांना आनंदाची गोष्ट की मॅडम सुद्धा स्वामी सेवेकरी आहेत. मॅडम बद्दल जेव्हा आम्हाला समजलं त्यामुळे आपण मॅडमला आग्रह केला की मॅडम आज तुमच्या हाताने आरती करायची आहे, तर मॅडम तुम्ही सेवेकरी आहात आणि आमचं सर्व सेवेकरी भाग्य आहे मॅडम की आम्हाला या वसमतवासियांना तहसीलदार म्हणून आपण लाभलात. यापुढे स्वामी सेवा कार्य असंच चालू राहील. फक्त मॅडम तुमची साथ हवी आम्हाला या कार्याकरता. याकरता सर्व महिला मंडळाचे काही प्रश्न असतील, मॅडम स्वतः खूप म्हणजे जनसंपर्कामध्ये असतात आणि स्वतः महिलांसाठी खूप धडपड करतात. मी स्वतः बघितलेलं आहे, कारण की एक अनुभव सांगतो, पूर आलता वसमत आपला तेव्हा मॅडम स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून सर्व महिला मंडळासाठी व सर्व समाजासाठी कार्य करत होत्या. त्यामुळे तेव्हा मॅडम स्वभाव आपल्याला समजलाय की मॅडम या समाजामध्ये वावरणाऱ्या आहेत. एक इतक्या मोठ्या उच्च पदावर असताना त्या गोष्टीचा त्यांना गर्व नसून त्या सेवेकरी मार्गातून सर्वांचे प्रश्न सोडवतात आणि आपली सर्वांची काही इच्छा प्रश्न असतील ते आपण भविष्यामध्ये मॅडमकडे आपण सोडवून घेऊयात. याकरता मॅडमला आपण विनंती करूयात. श्री स्वामी समर्थ.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.